नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. कारण मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयचा मराठीचा भाग आपण पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आपण स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. तसेच कालच्या व्हिडिओमध्ये आपण नवोदयचा अभ्यास साध्या आणि सोप्या पद्धतीनं कशाप्रकारे करायचा याचा अभ्यास केला होता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवरती रोज घेऊन येत आहोत, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे समानार्थी शब्द. मित्रांनो, इयत्ता पाचवीमध्ये स्कॉलरशिपमध्ये तसेच नवोदयमध्ये समानार्थी शब्दावरती क्वेश्चन येतात, परंतु काही समानार्थी शब्द खूप अवघड असतात तर काही खूप सोपे असतात. परंतु सोपे समानार्थी शब्द विचारण्याचा कल परीक्षेने नाकारलेला आहे. आता अवघड समानार्थी शब्द विचारले जातात, त्यामुळे काही समानार्थी शब्दाला ट्रिक लागू शकते, काही समानार्थी शब्दाला ट्रिक्स लागत नाही, ते तुम्हाला पाठच करावे लागतील. अशाच प्रकारचे आज चार शब्दाचे समानार्थी शब्दाची ट्रिक्स कशा प्रकारे सांगता येईल याचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर आज आपण सुरू करूया समानार्थी शब्दाची ट्रिक्स. तर चला तर बघूया. पाणी, ढग, कमळ आणि समुद्र या समानार्थी शब्दाची ट्रिक्स कशा प्रकारे लावता येईल. तर बघा मित्रांनो, पाणी यासाठी आपल्याला काय करावे लागेल, प्रथम पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द पाहावे लागतील. बघा, पाणी या समानार्थी शब्दाचे शब्द काय आहेत? जल, वारी, तोय, आंबू, नीर. बघा मित्रांनो, पाणी या समानार्थी शब्दाचे समानार्थी शब्द आहेत जल, वारी, तोय, आंबू, नीर. समजलं? तर बघा आता या पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द जर पाठ केले तर आता पाणी कोण देतं आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोण देतं बरं पाणी? कुठून मिळतं आपल्याला पाणी? जर आपल्याला ढगातून पाऊस पडला तरच आपल्याला पाणी मिळतं. म्हणजे कुठं कुठून पाणी मिळतं आपल्याला? ढगातून पाणी मिळतं, बरोबर की नाही? तर मग आता ढगाचे समानार्थी शब्द शोधायचे आहेत. तुम्हाला परीक्षेला आले ढगाचे समानार्थी शब्द सांगा. तर आता कसं सांगायचं आपल्याला तर माहीत नाही, परंतु जर आपण पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द जर पाठ केले असतील तर ढगाचे समानार्थी शब्द पाठ व्हायला वेळ लागत नाही. कारण की लक्षात ठेवायचे आहे ट्रिक्स. कोणती ट्रिक आहे? पाण्याचा समानार्थी शब्द काय आहे? जल आहे. फक्त ढगाचा समानार्थी शब्द लिहिताना जलला द लावायचा आहे. म्हणजे पाण्याचे जे समानार्थी शब्द असतील ढगाचे लावण्यास ढगाचे शोधण्यासाठी त्याला फक्त द हे अक्षर शेवटी लावायचे आहे. तर बघा, जल हा पाणीचा शब्द झाला, परंतु ढगाचा काय आहे? जलद. वारी, वारीद. बघा इथे पण द लावला. तोय, तोयद, इथं पण द आहे. अंबू, अंबुद, इथं पण द लावला. नीर, नीरद. बघा किती सोपं आहे. पाण्याचा जर समानार्थी शब्द पाठ केला तर आपण ढगाचे समानार्थी शब्द पाठ करू शकतो, बरोबर की नाही? आता दुसरा शब्द घ्या, कमळ. आता कमळ म्हणजे काय? पाण्यात उगवणारे. कोण आहे? कमळ. कुठे उगवतं कमळ? पाण्यात उगवतं. म्हणजे जर पाण्याचा समानार्थी शब्द जर पाठ केले तर कमळचे सुद्धा समानार्थी शब्द नक्की पाठ होतात. लक्षात ठेवा, पाण्याच्या समानार्थी शब्दापासून आपल्याला ढग, कमळ आणि समुद्राचे शब्द पाठ करायचे आहेत. आता पाण्याचा समानार्थी शब्द ढगासाठी काय लावलं? द लावलं. परंतु कमळसाठी द लावून उपयोग आहे का? नाही. तर कमळसाठी काय लावावं लागेल आपल्याला? ज. ज म्हणजे काय? जन्म घेणारे. बघा, जल, ज म्हणजे काय? जन्म घेणारे, म्हणजे जलज. इथं पाण्याचा समानार्थी शब्द जल आणि कमळचा जलज. वारी, वारीज. तोय, तोयज. अंबू, अंबुज. नीर, नीरज. बघा मित्रांनो, किती सोपं आहे. पाण्याचं पाठ केलं तर कमळचं सुद्धा नक्की पाठ होतंय. बघा आता बघा दुसरा शब्द समुद्र. आता समुद्र पाण्यानं भरलेला असतो, बरोबर की नाही? मग आता पाण्या समुद्राला काय लावावं लागेल आपल्याला? बघा आपण काय केलं, ढगाला द लावलं, कमळला ज लावलं. आता समुद्राला आपण लावणार आहे धी. बघा मित्रांनो, समुद्राला काय लावणार आहे? धी. त्यामुळे आता पाण्याचा समानार्थी शब्द काय आहे? जल. समुद्राचं काय होणार? जलधी. धला पहिली वेलांटी, जलधी. वारी, वारिधी. तोय, तोयधी. अंबू, अंबुदी. नीर, नीरधी. समजलं का? बघा ढगाला काय लावावं लागेल? द. कमळला काय लावावं लागेल? जन्म. समुद्राला काय लावावं लागेल? धी. लक्षात राहील का? बघा आता परत एकदा आपण पाण्याचे समानार्थी शब्द वाप वाचू. पाणी, जल, वारी, तोय, अंबू, नीर. ढगाचे समानार्थी शब्द जलद, वारिद, तोयद, अंबुद, नीरद. कमळचे जलज, वारिज, तोयज, अंबुज, नीरज. समुद्राचे जलधी, वारिधी, तोयधी, अंबुदी, नीरधी. बघा आपण एका जर शब्दाचे समानार्थी शब्द पाठ केले तर आपल्याला तीन समानार्थी शब्दाचे शब्दाचे समानार्थी शब्द मिळणार आहेत. तर लक्षात ठेवा ही ट्रिक आणि हे शब्द नक्की पाठ करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे, त्यामुळे खूप खूप तुमचे धन्यवाद.